नमस्कार सर्वांना, कसे आहात आपण सगळे? तर आज आपण बनवली झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ. कोल्हापुरी मिसळ म्हटलं की आपल्याला माहितीच आहे, तिखटपणाही आला आणि झणझणीतपणाही आला. तर तशीच अगदी ही आपली रेसिपी तयार झाली होती आणि मस्त झाली होती, चवीला तर अप्रतिम झाली होती. तर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या फूड लाईफ अँड हॅपीनेस या चॅनलमध्ये. तर एकही मिनिट न वाया घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पातेलं घेतलेलं आहे, थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं आहे. तर पातेलं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर या ठिकाणी तेल गरम करून घेऊया आपण. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोड टाकायचे आहेत. तुम्ही मटकीचे मोड घेऊ शकता किंवा मुगाचेही मोड यूज करू शकता. मी या ठिकाणी मुगाचे मोड घेतलेले आहेत पाव किलो, स्वच्छ धुवून घेतले दोन ते तीन पाण्याने आणि आता आपण हे मुगाचे मोड भाजून घेणार आहोत. तर या पातेल्यामध्ये आपण हे मुगाचे मोड प्रथमतः भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर हळद आणि मीठ एवढ्या दोनच गोष्टी घेऊन आपल्याला यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय, आता मी इथं आवश्यकतेप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही आहे. मीठ टाकून पुन्हा आपल्याला याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय, आता आपण याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. तर पाणी यामध्ये आपल्याला जास्त वापरायचं आहे, कारण आपल्याला जी तर्री बनवावी लागते त्याच्यासाठी आपल्याला पाणी जास्त लागतं. तर त्यासाठी हे आपण पाणी इथं तीन बाउल मी या ठिकाणी पाणी ओतलेलं आहे आणि आता आपण हे शिजत ठेवून देऊया. आपण मटकीचे मोड शिजत ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी धने घेतलेले आहेत दोन मोठे चमचे, त्यानंतर जिरे घेतलेले आहेत दोन चमचे, तीळ घेतलेले आहेत चार चमचे, दोन चमचे इथे मी खसखस घेतलेले आहे. त्यानंतर मी दालचिनी घेतलेले आहे दोन तुकडे, त्यानंतर इथे मी लवंग घेतलेले आहेत चार ते पाच, वेलची घेतलेले आहेत दोन आणि एक मोठी वेलची घेतलेली आहे. आता आपल्याला हे सगळे सुके मसाले जे आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर हे व्यवस्थित आपल्याला भाजून घेऊया आपण. आपल्याला दुसरा कोणताही मसाला घालण्याची गरज पडणार नाही हा मसाला तयार केल्यानंतर, किंवा विकतचा जो मिसळचा मसाला असतो तोही आणण्याची गरज पडणार नाही. हा परफेक्ट मसाला आहे, परफेक्ट प्रमाणात आहे. तर थोडंसं तेल टाकून मी पुन्हा हे सगळे मसाले भाजून मिक्सर बाउलमध्ये काढून घेते आहे. आता त्याच पॅनमध्ये पुन्हा मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. हा पण आपण मसाल्यासाठीच वापरणार आहोत. तर आपण कांदा पहिले भाजून घेऊया थोडासा हलका. त्यानंतर मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे एक इंच आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हे पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि आता मध्ये थोडीशी जागा करून मी त्याला सुक्कं खोबरं इथं भाजून घेणार आहे. हे अर्धी वाटी सुक्कं खोबरं आहे.
तर आता हे सगळे जिन्नस पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल मी या ठिकाणी टाकलेलं आहे आणि हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर या ठिकाणी आपले हे सगळे जिन्नस भाजून झालेत, ते पण आपण आता या मिक्सर बॉलमध्ये काढून घेऊया आणि हे सगळं थंड व्हायला ठेवून देऊया. या ठिकाणी आपले मटकीचे मोड छान शिजलेले आहेत. आपण हे गाळून घेऊया, मोड वेगळे करूया आणि याचा जो स्टॉक आहे तो वेगळा करून घेऊया. आता आपण कट बनवायला घेऊया. त्यासाठी दोन मोठे चमचे इथं मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोठा चिरलेला एक कांदा घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर कांदा लसूण मसाला किंवा कोल्हापुरी मसाला जो असतो तो दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता. आता एक चमचा मी इथे कश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे, जेणेकरून कट हा एकदम लाल सर येतो. आता आपण हे जे वाटण करून घेतलेलं होतं कांदा लसूण आणि सुके मसाले, त्याचं वाटण आपण ह्या कांद्यामध्ये सगळं टाकून घेतोय आणि व्यवस्थित आपण ह्याला भाजून घेणार आहोत. या ठिकाणी बघू शकताय की या मसाल्याला आता तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर या ठिकाणी मी मीठ टाकते चवीप्रमाणे. मिठाचं प्रमाण हे व्यवस्थित टाकायचं आहे, कारण आपण दोन ते तीन ठिकाणी मीठ हे टाकत राहणार आहोत. पहिल्यांदा आपण मोड शिजवतानाही मीठ टाकलेलं आहे, आता आपण मसाल्यामध्येही मीठ टाकलेलं आहे. आता हे जे स्टॉक आहे किंवा हे जे पाणी आहे मोड शिजवून घेतलेलं, ते पाणी आपल्याला या यामध्ये आता ओतून घेणार आहोत. जर तुम्हाला हा स्टॉक कमी वाटत असेल किंवा रस्सा कमी झाला असं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणीही ॲड करू शकता. तर आपण आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकताय रंग किती छान आलेला आहे, अगदी लालसर अशी आणि एकदम कट मस्तपैकी आलेला आहे. तर आता आपण थोडंसं पाणी वाढवून घेऊया. या ठिकाणी मी गरम पाणी वापरते, गरमच पाणी वापरायचं आहे, याने कट चांगला येतो. तर बघू शकतोय आपण इथं अतिशय छान असा सुरेख रंग आलेला आहे. आता आपल्याला याला दहा ते पंधरा मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर आपली तर्री उकळते आहे तोपर्यंत आपल्याला आता मटकीची उसळ तयार करून घ्यायला हवी. तर हे आपण उकळत ठेवून देऊया आणि आता एका पॅनमध्ये तेल ओतून कमीत कमी दोन चमचे तेल ओतायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि एक कांदा घालायचा आहे आपल्याला असा उभा चिरून.
आणि आता हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आठ ते दहा. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे मिरच्या बारीक चिरलेल्या दोन. मिरची पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता आपण क कोथिंबीर घालतो या ठिकाणी. कोथिंबीर पण आपण भाजून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये हळद टाकतोय एक चमचा. आता आपण याच्यामध्ये हे जे मोड आहेत शिजवून घेतलेले ते मोड आपण याच्यामध्ये घालून घेतोय. तर हे व्यवस्थित मिक्स करायचेत आणि आपण आता याच्यामध्ये एक बटाटा शिजवलेला स्मॅश करून हाताने टाकून घेतोय आणि ही उसळ चांगली परतवून घ्यायची आहे. या ठिकाणी बटाट्याची पण वेगळी भाजी बनवली जाते, पण मी बटाट्याची वेगळी भाजी बनवलेली नाही. हे जी उसळ आहे त्याच्यामध्येच मी बटाटा मिक्स करून बटाटा उसळ अशी बनवलेली आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की तिसऱ्यांदा आपण मीठ या ठिकाणी घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं जे प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित जपून वापरायचं आहे. तर या ठिकाणी आपली उसळ तयार झालेली आहे. आपण बघू शकतोय की इकडे ही जी तर्री आहे किंवा कट बनवतोय आपण, याला पण छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला चांगली पुन्हा एकदा एक उकळी काढून घेऊ घेऊया. बघू शकताय की कट अतिशय छान आलेला आहे, अगदी लाल भडक असा कट आपल्याला इथे बघायला भेटतोय. या रेसिपीमध्ये तेलाचा वापर जास्त होतो, कारण की आपल्याला कट एक्सपेक्टेड असतो किंवा कट हवाच असतो, कारण तर्रीशिवाय ह्या रेसिपीला मजा नाही. तर आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही जी मोडाची उसळ बनवली होती ती आपण बेसला अशी सर्व करतोय किंवा लेअर लावून घेतोय. त्यावरती हा जो फरसाण आहे किंवा शेव आहे ही आपण अशी पसरवून घेतोय. तर या ठिकाणी आपण फरसाण पसरवून घेतलाय. आता आपण याच्यावरती जो रस्सा आहे किंवा जी तर्री आहे ती आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर अतिशय चमचमीत, झटपट, झणझणीत अशी ही रेसिपी आहे. झटपट म्हणता येणार नाही, पण चमचमीत तर नक्कीच आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी वाटते ते मला जरूर कळवा. तर वरून आपल्याला हे या पद्धतीने असा कट सोडून घ्यायचा आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर नक्की एकदा तुम्ही घरी ट्राय करा. आता आपण कांदा आणि कोथिंबीर घालून वरून असं गार्निशिंग करून घेतोय व्यवस्थित.
लिंबू देतोय आपण, कारण तिखट रेसिपी असल्यामुळे लिंबू तर देणं गरजेचंच आहे. कांदा दिलेला आहे आपण या ठिकाणी प्लेटमध्ये, दह्याची वाटी दिलेली आहे, कट दिलेला आहे सेपरेट आणि या ठिकाणी पाव. तर अशा प्रकारे आपली झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ बनून तयार आहे. तर नक्की ही रेसिपी घरी तुम्ही ट्राय करा. जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या रेसिपीसाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटत जातील. चला तर मग आम्ही मिसळवरती आता ताव मारतो आणि तुम्ही पण ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जाता जाता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे यूट्यूब चॅनलवरचे सगळे व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.